अठ्ठावीस दिवसाचा प्रवास आता नुकत्या चार पाच दिवसात समाप्त होणार आहे, कारण की लवकरच आपल्या साम्राज्यात पण बदकाच्या पिल्लाचं आगमन होणार आहे. तर रामकृष्ण हरी मंडळी, सकाळीच कोंबड्यान राजहंस मस्तपैकी मोकळे सोडले होते आणि बाबा गौरीला चालवत होते मिनरल मिक्सचर आणि पेंट, कारण की आता तिची आपण पिशवी धुतली आहे. जानेवारीपासून प्रयत्न करतोय आपण गौरीला ए आय पद्धतीने गाभण करायचं, पण गौरी काय गाभण राहत नव्हती. सगळे प्रयत्न केले पण शेवटी डॉक्टरांनी सांगितलं बाबा हिची पिशवी धुवाच लागेल. पिशवी धुतली, त्याच्यामुळे हिला थोडं मिनरल मिक्सचर आणि पेंटचं चालू केलंय आपण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे. पण इतकी आपली गाय नखरेली की बाबा ते सुद्धा खायचं तिला जीवावर आलंय. दुसऱ्याच्या गायीने पार तोडून फेकून दिलं असतं ते गमिलं, पण आपलं बघा बळच खाऊ घातलंय ते बाबांनी तिला. तेवढ्यात माझी नजर आहे ना नारळात झाडाकडे गेली, मरणाचे नारळ आलेत बाबा. आता विषय असा होईल काही दिवसांनी की बाबा हे सगळे नारळ आहे ना खाली जमिनीला गळून पडते. असं का होतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला माहिती आहे शंभर आणि एक टक्का काहीतरी चुकतंय माझ्याकडून. आता तेवढ्यात बाबांनी ना टर्कीचे पिल्लं बाहेर सोडले होते. मला म्हणतात की बाबा हे टर्कीच्या तीन पिल्लापैकी आहे ना दोन नर आहे आणि एक मादी आहे. म्हणलं झालं गाड्या मोठ्या, पण यांचे भांडणच होत असतात. आता याचा अंदाज आहे ना आपण चोचीच्या वरती आहे ना थोडं मांस आलेलं आहे त्याच्यावरून लावलाय, मादीच्या याच्यावर थोडं कमी आहे आणि नर नर दिसतेत ना त्यांचं स्पष्ट दिसू राहिलंय. ते कितपत सही आहे आणि कितपत खोटं आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.